Ullu App भाजपच्या Chitra Wagh यांनी उल्लेख केलेले उल्लू अॅप नेमके काय आहे? किती लाख ग्राहक चोरून पाहतात व्हिडिओ? नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. शिवसेना ठाकरे गटाच्या निवडणूक जाहिरातीमध्ये पॉर्न स्टारचा वापर करण्यात आल्याचा आरोप भाजपच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा Chitra Wagh यांनी केला. या जाहिरातीत असलेल्या व्यक्तीचे अनेक अश्लील व्हिडिओ उल्लू ॲपवर उपलब्ध आहेत असा आरोप त्यांनी केला आहे. त्यानंतर निवडणुकीच्या प्रचारात आता नव्या वादाचा पिक्चर सुरू झाल्याचं दिसतंय. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ज्यांच्यासाठी मते मागितली त्या प्रज्वल रेवन्ना यांच्यावर कधी बोलणार असा सवाल आदित्य ठाकरेंनी केला. पण Chitra Wagh यांनी ज्या उल्लू ॲपचा उल्लेख केलाय ते मात्र पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. Chitra Wagh यांनी शिवसेना ठाकरे गटावर आरोप करताना ज्या उल्लू ॲपचा उल्लेख केला ते नेमके काय आहे हे पाहूया. काय आहे Ullu app? What is Ullu app? Ullu ॲपवर शेकडो bold web series, short films, अश्लील चित्रपट उपलब्ध आहेत. ते डाउनलोड करण्यासाठी वयाचे कोणतेही बंधन नाही. ॲपवर लहान मुलांसह ग्राहकांसाठी गुप्तपणे अश्लील कंटेंट पुरवला जातो. महत्त्वाचं म्हणजे वय पडताळणीचं बंधन नसल्याने उल्लू ॲप विरुद्ध अनेक तक्रारी आल्या आहेत. धोकादायक गोष्ट म्हणजे हे ॲप वापरण्यासाठी के वाय सी म्हणजे नो your customer करण्याची आवश्यकता नाही. उल्लू ॲपचे सध्या वीस लाखाहून जास्त ग्राहक आहेत. ॲपच्या प्रवर्तकांकडून एकशे वीस कोटी रुपयांसाठी I P O draft दाखल करण्यात आला आहे. वादग्रस्त असणारे Ullu app Google Play Store आणि I O S दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. या ॲपमधून आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ पोस्ट केले जातात. यामध्ये लहान मुलांचे फोटो आणि व्हिडिओंचाही समावेश आहे. या ॲपमधून बाललैंगिकतेला प्रोत्साहन दिले जाते. शाळकरी मुलांना लक्ष्य केले जाते. उल्लू ॲप विरोधात तक्रार, Complaint against Ullu app video. गेल्या महिन्यात उल्लू ॲप विरोधात राष्ट्रीय बाल हक्क आयोगाने उल्लू ॲप विरोधात तक्रार दाखल केली आहे. सरकारने उल्लू ॲपची चौकशी करावी तसेच उल्लू ॲपवर कारवाई करावी अशी मागणी आयोगाने केली आहे. या ॲपच्या माध्यमातून लहान मुलांसाठी धोकादायक असणारा चुकीचा मजकूर पोस्ट केला जातो असा दावा करण्यात आला आहे. आधीच कर्नाटकातील भाजप जेडीएस युतीचे उमेदवार प्रज्वल रेवन्ना अश्लील व्हिडिओमुळे वादात अडकले आहेत.
त्यावरून देशभरात राजकीय आरोप प्रत्यारोपांनी वातावरण तापले. त्यातच आता ठाकरे गटाच्या जाहिरातीवरून नवा वादंग निर्माण झाला. आता या जाहिरातीवरून होणाऱ्या आरोपांचा फोकस कुठपर्यंत पोहोचतो हे बघावे लागेल. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.